आमचे मित्र माजी जिल्हा परिषद सदस्य भगवानरावजी मुंडे, माननीय भगवानरावजी आगाव, माजी जिल्हा परिषद सदस्य सोनोशी, या कार्यक्रमासाठी प्रामुख्याने उपस्थित असलेले मंचकावर माननीय आमचे मामा भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष माननीय प्रभाकररावजी ताटे साहेब, भाजपाचे प्रदेश सचिव माननीय श्रीकृष्णजी तौर, जिजामाता ग्रीन एनर्जीचे उपाध्यक्ष माननीय गणेशराजे जाधव साहेब, त्यांचे कार्यकारी संचालक आमचे मित्र भावने साहेब, या कार्यक्रमासाठी प्रामुख्याने उपस्थित असलेले रायरीचे माजी सरपंच बाळासाहेब देशमुख, परमेश्वरजी इंगळे खंदारे, सॉरी परमेश्वरजी खंदारे, माननीय वैजनाथजी कुडे पिंपळगावचे माजी सरपंच, जवळक्याचे सरपंच भगवानरावजी मुंडे, माजी सरपंच शेषराव सांगळे, या दुसरबीड नगरीचे माजी सरपंच माननीय बी के मामा घुगे, दादामियाभाई कुरेशी, हाजी सत्तारभाई, माननीय प्रल्हादरावजी डोईफोडे, माननीय भोलूभाई, या कार्यक्रमासाठी प्रामुख्याने उपस्थित असलेले जवळक्याचे माजी सरपंच अप्पासाहेब बुधवत, कृषी सेवा केंद्र दुसरबीडचे संचालक खारडे साहेब, या दुसरबीडचे माजी सरपंच प्रकाश भाऊ सांगळे, देवगाव राजाहून आलेले सिद्दीक शेठ यांच्यासोबत गौसभाई आलेले, त्याच्यानंतर आमचे काका माननीय शादमान अली, माननीय कौसर अली आणि या दुसरबीड नगरीचे माजी सरपंच प्रकाश भाऊ केवट, माजी उपसरपंच भोलूभाई, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले डॉक्टर खरात साहेब, ज्या लोकांनी या कार्यक्रमासाठी मेहनत घेतली ते आमचे सर्व ग्रुपचे सहकारी जाकीरभाई सारा मित्र मंडळ, शब्बीरभाई सेवा सहकारी सोसायटीचे अध्यक्ष, अब्रारभाई, सलीमभाई, त्याच्यानंतर तल्लत अली आणि त्यांच्यासोबत अफसर अली, सुधाकरजी मुंडे, ज्ञानू मुंडे आणि प्रामुख्याने या सर्व गोष्टीला फार मोठं सहकार्य करणारं सागर सांगळे, आमचे आयोजकामध्ये उपस्थित असलेले मच्छीमार संघटनेचे जिल्हाध्यक्ष माननीय कसरुजी भारसकर, माननीय प्रकाश भाऊ सांगळे, माजी सरपंच दुसरबीड, तसेच जुनेद अली, या सर्वांनी या कार्यक्रमासाठी भरपूर परिश्रम घेतले आणि हा कार्यक्रम व्हावा म्हणून ज्यांनी सर्वांनी आग्रह केला ते सर्व या दुसरबीड नगरीचे आद्य नागरिक. कार्यक्रमाला बराच उशीर झालेला आहे. कार्यक्रम सकाळी अकरा वाजता सुरू होणार होता आणि हॅलो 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 कार्यक्रम सकाळी अकराला सुरू होणार होता, एक ते दीडच्या दरम्यान संपणार होता आणि कार्यक्रम संपल्यावर आपल्या सर्वांची भोजनाची व्यवस्था आमच्या प्रोफेसर जावेद खान उर्दू हायस्कूल येथे करण्यात आलेली आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे, कार्यक्रम अतिशय उशीर झाला, सर्वांची सर्वप्रथम पहिले मी दिलगिरी व्यक्त करतो कार्यक्रम उशीर सुरू झाल्याबद्दल. परंतु आता आमदार साहेब नवीन आहेत आणि लोकांची भेटायची इच्छा असते, लोकांनी सत्काराचे प्रयोजन करून ठेवलेले असतात, म्हणून कोणाचा आग्रह त्यांना टाळता येत नाही. म्हणून आता काही गोष्टी आपण बी समजून घ्यायलाच पाहिजे आणि त्याला पर्याय नाही. म्हणून असो, दुसरबीड येथे नवीन आमदार, नूतन आमदार आपण या ठिकाणी निवडून दिलेले आहेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीमध्ये मी फार काही खोलात जाणार नाही, निवडणूक कशी झाली, निवडणूकमध्ये कोण उमेदवार होते, आपल्या या विभागाचे जवळपास एकोणीसशे पंचावन्न ते दोन हजार चौदा पर्यंत माननीय डॉक्टर शिंगणे साहेब आमदार होते. दोन हजार चौदा मध्ये या विभागाचे आमदार म्हणून डॉक्टर शशिकांतजी खेडेकर साहेब निवडून आले. परत एकोणीस मध्ये डॉक्टर शिंगणे साहेब निवडून आले. त्यांचा कार्यकाळ दोन हजार चोवीस पर्यंतचा. त्या कार्यकाळाच्या खूप जास्त मी त्या कार्यकाळावर काही बोलणार नाही, कारण मी असेल, काजी साहेब असेल, आम्ही सोबतच होतो, तुम्ही सोबत होते. परंतु चोवीस मध्ये निवडणूक झाली विधानसभेची, अतिशय आगळी आणि वेगळी निवडणूक झाली. अतिशय नवीन तरुण तडफदार उमेदवार आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आपल्याला दिला आणि गेल्या नव्याण्णव पासून पक्ष स्थापनेपासून केवळ दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंतच या मतदारसंघाचा आमदार दुसऱ्या पक्षाचा होता, वेगळ्या पक्षाचा होता. दोन हजार एकोणीसशे नव्याण्णव पासून एक निवडणूक वगळता आता दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ या चिन्हालाच मतदान करून राष्ट्रवादी काँग्रेसचे आपले उमेदवार माननीय मनोज भाऊ कायंदे यांना निवडून दिलेला आहे. हा मतदारसंघ अबाधित राहावा म्हणून माननीय काजी साहेबांनी शर्तीचे प्रयत्न केले. जिल्ह्यातला एकमेव मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला आलेला आणि त्यातही दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघातून घड्याळ हद्दपार होते की काय असा एक संभ्रम निर्माण झाला होता. परंतु या महाराष्ट्रातल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षांपैकी एकमेव लढाई लढवय्या जिल्हाध्यक्ष आपल्याला भेटला. शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न केले. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आमच्या राष्ट्रीय पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार यांना विश्वास दिला, तुम्ही माझ्या विश्वासावर पक्षाचं तिकीट द्या, या ठिकाणी सिंदखेडराजा मतदारसंघाचा आमदार निवडून आणतो. आमच्या बद्दल लोकांनी दादांजवळ असेल, तटकरे साहेबांजवळ असेल, आमच्या प्रदेशच्या कार्य नेत्यांजवळ असेल, खूप उलट सुलट सांगितलं. जाहीर प्रचार सभेत सुद्धा सांगितलं की ही मंडळी कोणाची मंडळी आहे, एकोणीसशे पंच्याण्णव एकोणीसशे नव्याण्णव पासून ही डॉक्टर शिंगणे साहेबांची मंडळी आहे. यांनी शिंगणे साहेबांना निवडून येण्यासाठी हा उमेदवार उभा केला आणि या पक्षाचा म्हणजे साधा उमेदवार देऊन शिंदे साहेब निवडून आले आले पाहिजे अशी यांनी व्यवस्था केली. ही चर्चा पूर्ण मतदारसंघात नव्हे, जिल्ह्यात आणि राज्यात केली. परंतु मित्र हो, काजी साहेबांचं अतिशय भावनिक आव्हान, काजी साहेबांनी जे आव्हान केलं त्या आव्हानाला जनतेनं प्रतिसाद दिला. मनोज भाऊ सारखा नवीन फ्रेश चेहरा आपल्याला मिळाला आणि आपण सर्वांनी त्यांच्यावर नवीन आमदारावर विश्वास टाकला आणि आपण त्यांना भरघोस मतांनी तर निवडून नाही दिलं, परंतु जीता वही सिकंदर, जो जीता वो सिकंदर, जीत जीत, एक मत से जीत कर आया क्या और एक लाख मत से जीत के आया क्या, वो सिकंदर है. तो अपना सिकंदर मनोज भाऊ कायंदे हैं, अपन ने उनको सिकंदर बनाया है. अब इसके बाद हमारी जिम्मेदारी कम है. मनोज भाऊ, यानंतर आम्ही ज्या विश्वास तुमच्यावर टाकला, आमची जबाबदारी फार कमी आहे. आपल्याला या सर्वांच्या विश्वासाला सार्थ ठरवण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करून अहोरात्र कष्ट करण्याची आवश्यकता आहे. आणि या मतदारसंघाचा, या मतदारसंघातील प्रश्नांचा गांभीर्याने विचार करून, परिस्थिती पाहून ज्या ज्या ठिकाणचे जे जे ज्वलंत प्रश्न आहे त्या प्रश्नाकडे आपण जातीनं कटाक्षानं लक्ष घालून हे प्रश्न मार्गी लावणं आपलं आद्य कर्तव्य आहे. आणि एक अधिक महत्वाची गोष्ट सांगतो, आपला उमेदवार हे आपले राष्ट्रीय अध्यक्ष आहेत माननीय अजित पवार साहेब आणि आपले जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट नाझीर काय नाझीर काजी साहेब, हे दोघंही दादाचे फार आवडीचे. नागपूरचा जर तुम्ही सत्कार अधिवेशनादरम्यान एका ठिकाणी सत्कार होता, ते भाषण जर दादाचं ऐकलं तर दादांनी त्या ठिकाणी पाच ते सात मिनिटं भाषण केले, भाषण केलं स्वतःच, त्यातलं अडीच ते तीन मिनिटं केवळ मनोज भाऊ आणि काजी साहेबांवरच बोलले. म्हणजे हा फार मोठा सन्मान आपल्याला या ठिकाणी आहे. आणि या राज्याचे वित्त मंत्री माननीय अजितदादा आहेत. मनोज भाऊ, तुम्हाला मला तरी वाटत नाही कसली त्या ठिकाणी अडचण येणार आहे. आमच्या गावाचे प्रश्न मी तुम्हाला फक्त जास्त मांडणार नाही, जास्त लंबी लिस्ट आमची नाही. आमच्या या ठिकाणच्या चार ते पाचच प्रमुख मागण्या आहेत आणि त्या अतिशय जनतेशी निगडीत मागण्या आहेत. या दुसरबीड नगरीचा पीएचसीचा प्राथमिक आरोग्य केंद्राचा प्रस्ताव डीएचओ मार्फत आपण राज्यात पाठवलेला आहे. त्याच्या पाठीमागे लागून दुसरबीडची पीएचसी प्राधान्यक्रमाने या ठिकाणी सुरू व्हावी, एक विषय. नंबर दोन, दुसरबीडच्या स्टँडवर प्रवासी निवारा सुद्धा नाही.
आणि प्रवासादरम्यान या ठिकाणी उतरणारे आणि या ठिकाणी येऊन बसणाऱ्या लोकांना काय अडचण होते ती आपल्या सर्वांना माहीत आहे. आणि आपल्यापेक्षा जास्त या ठिकाणी माव माई मावल्याच्या प्रवास करतात महिला मंडळी, त्यांना या ठिकाणी फार मोठा त्रास होतो. तर एस टी स्टँडचा तो एक प्रश्न आहे, दुसरा प्रश्न झाला. नंबर तीन, आमचा वार्ड क्रमांक तीन आणि चार हा ई क्लास मध्ये आणि काही गावठाणमध्ये आहे. तर आमचा हा प्रस्ताव गेल्या दहा वर्षापासून रखडत आहे. हा प्रस्ताव आपण शासना दरबारी भांडून नियमानुकूल करून घेण्याचा प्रस्ताव आम्ही तुमच्याकडे सविस्तर परत देतो. या ठिकाणी त्या विषयाची मंडळी येणार होती, म्हणलं आम्ही आमदार साहेबांच्या कानावर हा विषय टाकू. तुम्हाला तो प्रश्न जातीनं लक्ष देऊन या लोकांना दिलासा देण्यासाठी आणि त्यांचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी आणि त्यांना कायमस्वरूपी आट मिळवून देण्यासाठी तो एक विषय फायनल करावा लागणार आहे. आणि नंबर चौथा, आमच्या इथं फिल्टर प्लांटचा विषय आहे. फिल्टर प्लांटमध्ये सात ते आठ वर्ष झाली फिल्टर प्लांटची योजना मंजूर झालेली आहे, त्यात मी पण आहे. आमची जी आता सध्याची ग्रामपंचायत आहे ही ग्रामपंचायत इलेक्शनच्या अगोदरची आहे. ग्रामपंचायत मध्ये आम्ही जे दोन तीन लोक होतो त्यामध्ये मी सुद्धा एक आहे, परंतु आम्ही त्या गोष्टीला अंतिम स्वरूप देऊ शकलो नाही. आपल्याला थोडंसं त्यात लक्ष घालून त्या ठिकाणी ज्या ज्या अडचणी असतील त्यात अडचणी भरपूर होत्या, रोड क्रॉसच्या शासनाच्या अडचणी होत्या, काही ठेकेदाराच्या अडचणी होत्या आणि काही गावातल्या अडचणी होत्या. त्या सर्व सर्वांना एकत्र करून आपल्याला येत्या आठवड्याभरात त्याची मिटिंग लावून फिल्टरचा प्लांट आपण या ठिकाणी तातडीने सुरू, लोकांना कसं पाणी मिळेल पिण्याचा तो एक प्रश्न आपण मार्गी लावा. त्याबद्दल आम्ही आणि इथली ग्रामपंचायतची बॉडी आहे ते सर्व मिळून तुमच्याकडे येतो. आम्ही त्या गोष्टीसाठी तुम्हाला पाठपुरावा करणारच आहोत. तो एक प्रश्न आहे. असे चार महत्वाचे प्रश्न या त्या हा तर काही ठिकाणी हा सांगितलं ना, तर काही अडचणी आहेत त्यात त्यात आपण आहे सर्व. तर आणि गावातले अंतर्गत रस्ते, मी आता तुम्हाला जो प्रस्ताव दिला दुसरबीडसाठी आपल्याला विशेष पॅकेज, हेच स्थळ आहे, हेच ठिकाण आहे, या ठिकाणी सत्कार घेतलेला होता शिंगणे साहेबाचा आणि याच ठिकाणी तोच प्रश्न मांडलेला होता मी, तर दुसरबीडला भरीव पॅकेज द्या. दुसरबीड हे गाव जवळपास बारा ते पंधरा हजार लोकसंख्येचं गाव आहे आणि दुसरबीडला पैसे दहा लाख, वीस लाख, तीस लाख रुपयामध्ये काहीच होत नाही. आमच्या गावा एवढे वार्ड, आमच्या एक एक वार्डा एवढे गाव आहे, तिथं चाळीस लाख रुपये दिले जातात, पन्नास दिले जातात. दुसरबीडला कधीच एक दोन कोटी रुपये मिळाले नाही. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे का या सर्व गोष्टीचा तुम्ही अभ्यास करा, तुम्हाला वेळ आहे, तुम्ही सर्व गावाच्या हा होईल होईल घरकुल बी होईल. तर या या ठिकाणी आपण भरीव तरतूद करून खास बाब म्हणून कुठला निधी आपल्याला जर का आणता आला तर आपण त्या ठिकाणी प्रयत्न करून या रोड आणि अंडरग्राऊंड गटर याचा प्रश्न मार्गी लावू. दोन तीन प्रश्न अजून आहे, परंतु ते वैयक्तिक तुम्हाला आम्ही भेटून सांगू. परंतु या विषयामध्ये सर्वांनी सर्व विषयामध्ये तुम्ही जातीने लक्ष घालून दुसरबीडला थोडं प्राधान्यक्रम द्या आणि दुसरबीडच्या ज्या समस्या आहेत या पंचवार्षिकमध्ये मला नाही वाटत कुठल्या शिल्लक राहतील अशी अपेक्षा तुमच्याकडून आहे आणि ती अपेक्षा तुम्ही आमची पूर्ण करणार अशी विनंती करतो. राहिला प्रश्न थोडासा दोन मिनिटं मी प्रदेशचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सरचिटणीस आहे, म्हणून काही गोष्टी मला दोन शब्द पक्षाबद्दलही बोललो पाहिजे, कारण ही आपली महायुतीची सरकार आहे. आपलं सरकार आता महायुतीमध्ये आपण घटक पक्ष आहोत. येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषदा, पंचायत समिती आणि स्थानिक स्वराज्याच्या संस्थेच्या निवडणुका होणार आहेत. तुम्ही पक्षाच्या माध्यमानं आपल्याला ज्या ज्या ठिकाणी या निवडणुका लढता येतील तर आम्हाला आनंद आहे, कारण आता तुमची निवडणूक संपली, आता कार्यकर्त्यांच्या निवडणूक आहे. तुमची निवडणूक जशी युतीमध्ये होते आमदार साहेब ताटे मामा, ताटे मामा आपला महत्वाचा प्रश्न, आपल्या दोघांचा प्रश्न आहे. तर तुमचा विषय संपला, आमदार झाले तुम्ही, तुम्ही युतीत आमदार झाले, महायुतीत आमदार झाले. आता आमच्या कार्यकर्त्याचा विचार त्याच पद्धतीने करा. आमची निवडणूक बी महायुतीतच लढवा. जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, ते पक्षाचे चिन्ह लढतात ना, महायुतीतच लढा. या मतदारसंघामध्ये महायुतीच्या पद्धतीने जर का निवडणुका झाल्या तर आपल्याला कोणत्याही इतर पक्षाचा कुठलाही धोका नाही, आपल्या विरुद्ध कोणी टिकू शकणार नाही अशी मला शंभर टक्के खात्री आहे. आणि शेवटचं जाता एक सांगतो, जिल्हाध्यक्ष आमचे काजी साहेब आहेत, त्यांच्या आदेशाने त्यांच्या हस्ते आमचे शेख आबेद भाई, शेख आबेद शेख खालेद यांची बुलढाणा जिल्हा उपाध्यक्षपदी अल्पसंख्याक विभागाच्या नियुक्ती झालेली आहे. तर त्यांची आपण हे नियुक्तीपत्र देऊन नियुक्ती अधिकृत करावी अशी विनंती करतो. आपण सर्वांनी या ठिकाणी कार्यक्रमासाठी पंचक्रोशीतील आलेले सर्व सरपंच, सर्व उपसरपंच, माजी सरपंच आणि विविध पंचक्रोशीतील सेवा सहकारी संस्थांचे अध्यक्ष यांनी जी उपस्थिती लावली याबद्दल कार्यक्रमाचा आयोजक म्हणून तुमच्या सर्वांचे आभार मानतो. पत्रकार मंडळी सुद्धा या ठिकाणी थांबली आणि आमच्या विनंतीला मान देऊन आले. तसेच परत एकदा विनंती करतो की आपण सर्वांनी कार्यक्रम संपल्यावर जेवणाची जेवणासाठी प्रोफेसर जावेद खान उर्दू हायस्कूल या ठिकाणी यावे आणि जाताना <clears throat> काजी साहेबाचा शेर बोलणारच आहे, पण मी बोलतोय कि मैं इबादतों इबादतों की तरह मैं ये काम करता हूं, इबादतों की तरह मैं ये काम करता हूं, मेरा उसूल है पहले सलाम करता हूं, मुखालिफत से मेरी शख्सियत संवरती है. मुखालिफत म्हणजे विरोधकांच्या विरोधक विरोधकांच्या विरोधामुळे मुखालिफत से मेरी शख्सियत संवरती है, मैं दुश्मनों का बड़ा एहतराम करता हूं, मैं दुश्मनों का बड़ा एहतराम करता हूं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर माननीय आमदार साहेबांना विनंती आहे की त्यांनी माननीय शेख आबिद भाई, जिल्हा उप जिल्हा उपाध्यक्ष अल्पसंख्याक सेल यांची नियुक्ती झाली आहे, त्यांना नियुक्तीपत्र द्यावे. माननीय आबिद भाई. यानंतर प्रभाकर ताठे मामा हे आपले विचार व्यक्त करतील.
क्या वहाँ बहुत बड़ा वो बंद निकाले निकाला.